किती वाजले?
किती वाजले?
हॅलो. किती वाजले?
तुझ्याकडे सन आहे का तुझ्याकडे बघ.
किती वाजले? काय काय?
सन आहे का?
माझ्याकडे सन आहे. हो, आहे ना, माझ्याकडे सन आहे.
दाखव.
दाखव. आता क्लाउडी आहे, क्लाउड्स. क्लाउड्स तर सन नाही दिसणार. बघू, चल आपण बघूया. हम्म. बघ, फुल क्लाउड्स आहेत. No sun.
Ice दाखव, आईस आईस.
हम्म.
आईस.
आईस नाहीये, क्लाउड्स आहेत ते क्लाउड्स.
दिल्लीला जाऊन आईस.
काय काय?
दिल्लीला जाऊन आईस.
दिल्लीला?
दिल्लीला जाऊन आईस होणार.
दिल्लीला जाऊन आईस होणार नाही.
हो. कुठे आईस होणार?
काय होणार?
आईस कधी होणार स्नो मध्ये?
नाही, स्नो नाही पडणार.
स्नो कधी पडणार?
स्नो नाही पडत इथे.
कुठे पडतं?
तो नॉर्थला पडतो, नॉर्थला, साऊथला नाही पडत.
तू कुठे आहे दाखव. तुझ्याकडे रात्र कधी होणार? तर माझ्याकडे रात्र आहे कल्याणला.
हो, माझ्याकडे आता दुपारचे 2 वाजले. तुला क्लॉक कळतं?
तुझ्याकडे रात्र कधी होणार?
तुला क्लॉक बघताय?
तुझ्याकडं.
तुझ्याकडे आता किती वाजले?
थांबतो लाईट लावून.
तू कोणाला फोन लावला?
मला कोणालाच नाही.
दाखव.
12 o'clock. अरे लाईट चालू.
12 o'clock.
ए, मला बोलू कोण आहे?
ललित मामाच ना? ललित मामाच आहे.
ललित मामा आहे. तो ऑफिसमध्ये असेल.
एव्हन.
ऑफिस मध्ये तू?
हो, ऑफिसमध्ये आहे मी.
अरे, हे काय येतोय?
चल बंद कर, त्याला त्रास नको देऊ मामाला. माझ्याशी बोलू दे. मला बोलू दे.
हे.
तू ऑफिसमध्ये आता?
हॅलो. काय काय? नाही नाही, ऑफिसमध्ये नाही, घरीच आहे. घरून काम असतं.
त्याला नुसती तुझी आठवण येते, तुझी आठवण येते त्याला.
मंडळ. माझी आठवण येते? काय बोलतो, माझी आठवण आली की?
हा, मामाला फोन लावतो आता, तिथे सण आहे का विचारतो.
हम्म, हा, तेच विचारत होतो मला.
त्याला सण.
तुझ्याकडे तर सन आहे, तुझ्याकडे तर सन आहे.
<chuckles> हं.
दाखव दाखव.
हो हो, माझ्याकडे बघ सन, हे बघ सन.
ए, आपल्याकडे मून आहे आता.
कुठे सन? कुठे सन?
आता सन आहे, क्लाउड शेड.
कुठे सन?
हॅलो.
कुठे सन? कुठे तुझ्याकडे?
मी लाईट लावते तर. नीट बोलते.
हे बघ सन, हे बघ सन.
सण नाहीये. हे हे काय दाखवत असतं?
सन नाही आहे ते, ते लाईट आहे.
हे नाही दाखवत.
ते तर लाईट आहे फक्त.
हे सन.
सन नाही आहे ते.
त्याला असं असतं की
तू थांब थांब. तोंडात बोट घालतो तू, नख खातो.
कोण तू? हा, तू तोंडात बोट घालतो आणि नख खातो मी ऐकलं.
तू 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 खातो, तू खातो, तू खातो, तू खातो, तू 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 तू.
तू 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 करतो. तू तू खातो तू. तू खातो. तू तर आता आताच खात होता तू.
मामाला तू विचारलं का जेवला का?
जेवला का?
हो, जेवलो.
मी पण जेवलो.
मामाने काय जेवलं? मामा काय जेवला?
जेवला काय जेवला?
मामा काय जेवला विचार? मामा काय?
काय जेवला तू एव्या?
पराठा, पोटॅटो पराठा. तू बटाट्याचा पराठा खाल्ला ना? मामाने काय खाल्लं विचार? असं नको करू. मामाने काय खाल्लं विचार?
कसा होता तुला एव्या? काय होतंय
नाटक करतो तो. असं काय करतो? मामाला असं वाटतं तुला बरं नाही. विचार मामाला तू काय जेवला?
तुला?
काय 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 आलं?
तर डोक्याला काय परिणाम झाला एव्या? डोकं बरोबर आहे?
हाय.
तू वेडा झाला का असं विचारतो मामा.
एक तू वेगळी घाल.
मी?
हम्म.
तो असं वेड्यासारखा करतो म्हणून मामा.
तोंडात बोट घालतो मामा.
आवाज आज तूच
नख खातो. तोंडात बोट घालतो मामा.
तू ना कशाला करतो असं एव्यान? असं सगळं नसतं करायचं.
थांब थांब. तू तोंडात बोट घालतो, नख खातो.
तू घालतो, तू करतो तसं का करतो तसं?
तू खातो, तू घालतो, तू घालतो.
नाही करायचं.
अरे मामा काय जेवला ते विचार.
तू करतो.
थांब थांब, मला थोडे.
नाही, एक्सरसाइज केली का विचार मामाला.
एक्सरसाइज केले. हा, मी कोणालाच नाही करणार.
नाही केली.
एक्सरसाइज केली का विचार.
एक्सरसाइज केली का?
नाही केली, नाही केली.
ए, एक्सरसाइज.
आणि काय जेवला विचार.
आणि काय केलं?
तो अरे त्याने फोन केला की आधी प्रांजल मामीला ऍड करतो.
मी आज बर्गर खाल्ला, बर्गर. हा.
आधी प्रांजल मामीला ऍड करतो.
आई
प्रांजल मामी.
हा.
ते दिसतंय मामा इकडे ललित.
ललित मामा दिसतोय.
ललित.
प्रांजल प्रांजल मामी कुठे आहे मॅम?
तू जातोय का मामाच्या गावाला?
हो.
तो येणार आहे तुझ्याकडे.
मी येणार आतापासून.
आता कोणाला ऍड नाही करायचं आहे बॅग?
अरे ए, मी कोणालाच नाही करणार.
आईला.
ए.
असं काय करतोय बावटगिरी?
दादाला कर.
आ?
दादा.
डॅडाला पण कशाला, झोपले असतील ते आता.
नाही, आई आई आजी आहे.
हा, झोपत नसेल.
आजी.
आई दादी आहे.
केलं ऍडवाइट.
लांबून बोल.
झोपलं असेल ना?
अरे मामा बघ ना, मामाशी बोलतो, एवढा लांब राहतो. तो काय जेवला ते विचार, त्याची तब्येत.
तू काय केला? तब्येत कशी आहे?
मी बर्गर खाल्ला, बर्गर. मस्त आहे.
काय सुडन अजून नाही तू?
<chuckles> म्हातारा बघ कसं करतो.
तू अजून जागा आहेस?
दाखव तुला क्लॉकला किती वाजले.
तुझ्या क्लॉक मध्ये किती वाजलेत?
वेल, तुझ्या क्लॉकला दाखव.
ललित कसा आहे? कसा आहे ललित?
मस्त मस्त. पुते कशी आहेस?
आई आई
मस्त.
झोपलो अजून 12 वाजले.
आई आई
लेट झोपता सगळे.
आई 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 आई
अरे उद्या आम्ही फिरायला चाललोय ना, तर त्याची पॅकिंग चालू आहे.
हो.
आई
कर्जतलाच चाललोय.
आई, मला आता मला जायला येणार आहे.
हो. रिसॉर्ट.
हम्म.
उद्या उद्या येणार आहे.
अलेक्सा, लाईट.
तुझ्यावर.
अच्छा, याला घेऊन चालला का?
झोपत नाही तू?
हम्म.
हा.
तू झोपली नाही अजून? मी झोपलोय. दे मला. मी कोण नानाला फोन दे.
नीट बोल, नीट बोल तिच्याशी.
डॅडा काम करतोय.
दे ना.
डॅडा काम करतोय.
दे ना प्लीज.
नको ना, तू झोप ना प्लीज.
You don't know please. दे.
ललित मामाला विचारतो, तू जेवला का, एक्सरसाइज केली का?
ए, मी झोपली का तू?
आपण बोलतोय.
तू
नीट बोल, मामा एवढा लांब आहे राहतो, त्याच्याशी बोलून घे.
नाही, तुला लांब नाही राहतो, बोरिवलीला राहतो.
किती वाजलेत रे?
कुठे राहतो?
बोरिवली.
बोरिवली.
कुठे?
बोरिवलीला माझ्या घरी.
मी मी कुठे राहतो?
हो, वर फोडला,
ठेवते.
वर फोडला, वर फोडला.
नीट शिस्तीत बोल. तो म्हणेल एवढा बॅड बॉय कसं काय झाला?
कुठे राहतो?
तो म्हणेल एवढा बॅड बॉय कसं काय झाला? तुला काय काय अभ्यास येतो ते सांग. शिवाजी महाराजांना कोणी पकडलं होतं ते सांग.
अफजल खान.
नीट सांग. कोणी?
अफजल खान.
काय केलं अफजल खानने?
तुला मारलं.
कोणाला?
तुला.
नीट बोल. शिवाजी महाराजांना काय केलं त्याने? पाठीमागून काय टाकलं?
तुरी.
खंजीर. मग शिवाजी महाराजांनी काय केलं ते सांग.
सगळं टाकलं.
नीट सांग.
खंजीर.
मामाला सांग.
किती वाजलेत बोलला तू ललित?
माझ्याकडे 2:30 वाजले.
दुपारचे?
हम्म. दुपारचे.
त्यांना वाटेल की तूच आहे.
आणि फ्रायडे चालू आहे?
त्यांना सांग राहणार.
फ्रायडे चालू आहे.
सांग.
काम चालू आहे.
काम चालू असेल. चला रे, त्याला डिस्टर्ब नका करू, ठेवा फोन.
होता. दे ना, मला बोलू दे.
उद्या करतो करू.
अरे माझा
चल. ठेवते.
दादाला फोन करतो आता.
आई, लाईट बंद कर तू, लाईट नको चालू ठेवत जाऊ आई.
दादाला ऍड करतो. दादाला ऍड करतो.
कोणाला ऍड करतो?
चल बाय.
दादा.
बाय ललित.
बाय अबुताई.
आई बंद कर आई.
बाय जीजू.
Bye.
Bye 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 bye. Bye bye.
Bye.
Enjoy करा मस्त वीकेंड.
Bye.
Bye bye.
सगळे गेले. नीट बोलला नाही. चल ठेव आता.
हॅलो. हॅलो.
ठेव ना आता.
हो, परत लावतो वाटतं जिजूंना कॉल.
फार पागल आहे तो. एव्यान ठेवतो का?
<laughs>
इंग्लिश बोलू दे ना.
कोणाशी?
कोणाशी बोलू दे?
अरे दादा. <laughs> आई.
आई का लाईट बंद करत नाहीये, मला कळत नाहीये.
अगं तू करू देत नाही ना ग.
आई, तुला बाजूला गप मी.
मामाला फोन करते, एक मिनिट थांब, मी घेते बिट्टू मामाला.
<laughs> नको.
थांब. केला ऍड.